साताऱ्याच्या म्हसवडमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आदेशानुसार सातारा जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी रक्ताचा तुटवडा भासू लागल्याने रक्तदानाचे आयोजन केले होते. जवळपास 100 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे.
गेल्या 2-3 महिन्यापासून लोकसभेची जे इलेक्शन चालू होतं किंवा निवडणूक चालू होती, त्याच्यामुळं रक्तदानावरती दुर्लक्ष झालं आणि त्याचा परिणाम म्हणजे सध्या आपल्या महाराष्ट्रात रक्ताची तुटवडा मोठ्या प्रमाणात जाणवायला लागला आहे. याचा विचार करून आमचे नेते माननीय बच्चूभाऊ कडूसाहेब यांनी एक रक्तदानाचं आवाहन केलं होतं सगळ्यांना. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिन, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती आणि शाहू महाराज जयंती अशा 3 कार्यक्रमामध्ये रक्तदान करण्याचं आवाहन त्यांनी 26 तारखेपर्यंत करायला सांगितलं होतं. त्यांना अनुसरून आज आम्ही म्हसवड येथे प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार अपंग क्रांती दल यांच्यातर्फे रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्याला आता आम्ही सुरुवात केलेली आहे आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून यापुढेही प्रहार अशा सामाजिक बांधिलकीची सर्व कामे मोठ्या प्रमाणात करेल अशी मी ग्वाही.
या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री अरविंद पिसे साहेब यांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा मुहूर्त, त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमास बऱ्यापैकी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. आता हा जो कार्यक्रम आयोजित केला तो प्रहार जनशक्ती पक्षाचे मुख्य प्रवर्तक श्री बच्चूभाऊ कडू यांनी हा कार्यक्रम महाराष्ट्रभर राबवलेला आहे रक्ताचा तुटवडा भासल्यामुळं आणि त्यानिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आता याच कार्यक्रमापेक्षा यापूर्वी जी अरविंद पिसे साहेबांनी जी पूर्वी कामं केलेली आहेत जनसामान्यांसाठी, त्या कार्यक्रमाची पोच म्हणून माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांनी 28 जानेवारी 2024 रोजी श्री अरविंद पिसे साहेब यांना माण खटाव विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यांच्या कामाचा सर्व त्यांनी स्वतः समक्ष येथे येऊन पाहणी करून या मान खटावसाठी त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने 13/6/2024 रोजी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी पुन्हा मिटिंग बोलवली आहे आणि त्या दिवशी पुन्हा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय श्री अरविंद पिसेसाहेब, जिल्हाध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या नावाचे अधिकृत घोषणा केली जाणार आहे आणि त्यांच्या कामाची.
आज शिवाजी महाराज आणि अहिल्याबाई देवी होळकर या दोन्हीच्या मूर्त साधून आमचे नेतृत्व बच्चूभाऊ कडू आणि आमचे मार्गदर्शक आणि आमचे पिशेसाहेब यांच्या रक्ताचा आज कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमाला आम्ही सर्व कार्यकर्ते सरकारने रक्तदान करून साहेबांना असा संदेश दिला आहे की साहेब गोरगरिबांची कामं करतात. आम्ही साहेबांच्या पाठीशी सर्व गरीब जनता आम्ही साहेबाच्या पाठी येणारे विधानसभेच्या निवडणुकासाठी साहेबाला आम्ही सर्व गरीब भरगप्पे मताने निवडून देणार आहे. आणि साहेबांचं काम का विधवा, अपंग, निराधार, बांधकाम कामगार असू द्या, साहेब आमच्या पाठीशी हमेशा राहतात. म्हणून साहेबांसारखा गरीब नेता मान खटावमध्ये आज पाण्याची समस्या आहे. साहेब आमच्यासाठी गरिबासाठी हमेशा कुठलेही काम असेल तर साहेब त्या अधिकाऱ्याला फोन करून साहेब हमेशा आमच्यासाठी आमच्या गरिबाच्या पाठीमागे उभं राहतात. कुठल्याही गरिबाला कुठलंही राजकारण न करता साहेब त्या माणसाला मदत करण्याचं काम करतात. म्हणून आम्ही सर्व गरीब जनतेने आम्ही कार्यकर्ते म्हणून निष्ठावंत साहेबांचे कार्यकर्ते म्हणून येणारी विधानसभेच्या निवडणूक साहेबाच्या आम्ही पाठीशी खंबीरपणे आणि सर्व गरीब मान खटाव जनतेला आम्ही सांगणार आहे, असा मान साहेबांसारखा नेता आपल्या मान तालुक्यामध्ये निवडून आल्यानंतर सर्व गरिबांची कामं थांबतील.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.